हाय, मी भूमिका, Maharashtrian Mulgi या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पोह्यांचा चिवडा.
साहित्य आहे 3 कप मी पोहे घेतले, कांद्या पोह्यांचे पोहे घेतले आहेत 3 कप. नंतर जिरं आणि बडीशोप दोघं मिळून 2 चमचे घेतले आहे. हिरव्या मिरच्या मी मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत, जेणेकरून ते आपल्याला बाजूला काढता येतील. डाळ घेतल्या आहे मी 3 ते 4 चमचे, शेंगदाणे घेतले 3 ते 4 चमचे, कढीपत्ता घेतला आहे, हळद घेतली आहे, तिखट स्वादानुसार, जरी मिरची घातली आहे तरी तिखट आपण चवीनुसार घालूया, मीठ पण चवीनुसार आणि हिंग. आणि हो, पोहे हे ह्या कपाचं मेजरमेंट आहे, तुम्ही वाटी सुद्धा घेऊ शकता. आता आपलं तेल तापलं आहे का ते बघूया. आधी आपण एक पोह्याचा दाणा सोडून बघायचा की जेणेकरून ते पटकन वर येत आहे. तर आता आपण ही जाळी ठेवून घेणार आहोत तेलामध्ये आणि यावर थोडे थोडे पोहे घालणार आहे, जेणेकरून ते पोहे छान तळले जातील आणि सर्व बाजूने पोहे तळता येतील म्हणून त्याला मध्येच चाकूने हलवायचं आहे किंवा चमचा सुद्धा घेऊ शकता. हे बघा, असे छान पोहे आपले तळले गेले आहेत. आता हे पोहे आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर आता आपण दाणेही ह्या तेलात तळून घेणार आहोत. हे बघा, आपले पोहे छान तळून झाले आहेत. हे बघा, दाणेही तळून झाले आहेत. आता आपण तळलेले दाणे त्यावर घालून घेणार आहोत. तेल तापलंय, त्यात छान आपण आपलं तेल तापलंय, त्यात छान आपण मिरच्या घालून घेणार आहोत. मिरच्या बऱ्यापैकी झाल्या की मग आता मिरच्या झाल्या त्यातच कढीपत्ता घालून घेणार आहोत.
आता आपण यात तेही घालून घेणार आहोत. आपण यात डाळ्या घालणार आहोत. डाळ्या छान करून घ्यायच्या. आता डाळ्या झाल्या की ह्याच गाळणीत आपण जिरं आणि बडीशोप असं घालणार आहोत. तर हे आपण आणि हे पण आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. आता हे साहित्य सर्व गरम आहे, सो त्यात आपण थोडा हिंग घालून घेऊया. थोडं लाल मिरची घालणार आहोत, मिरची पावडर, थोडी हळद घालणार आहोत, मीठ घालणार आहोत चवीनुसार. छान आपलं घालून झालंय. आता आपण याला मिक्स करणार आहोत. बघा, आपला छान चिवडा तयार झाला आहे.
बघा, असा छान कुरकुरीत आणि चमचमीत असा छान पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. तर तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.